नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर आलेली आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वाटपास आता खूप जास्त उशीर होण्याची शक्यता आहे. तर हा सातवा हप्ता वाटपास का बरं उशीर होणार आहे आणि नेमकं सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ सुरू करूयात. तर राज्यातील शेतकरी नमोच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे, परंतु आता नमोचा सातवा हप्ता वाटपास उशीर होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण काय ते आपण समोर पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आजपर्यंत नमोच्या सातव्या हप्त्याला सरकारकडून निधीला मंजुरी दिलेली नाहीये, म्हणजेच GR आलेला नाहीये. तर पहा, सध्या PM किसान योजनेचा 20वा हप्ता दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी राज्यातील तब्बल 92,91,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु राज्य सरकारने अद्याप यासाठी आवश्यक निधी मंजूर केला नाही, म्हणजेच या संदर्भात कुठल्याही प्रकारचा GR हा आलेला नाहीये आणि हेच या विलंबाचे मुख्य कारण आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत नमोचा सातव्या हप्त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा राज्य सरकारकडून GR आलेला नाहीये. तर या वितरणासाठी जवळपास 1930 कोटी रुपयांची गरज आहे. पुढे पाहूयात शेतकरी मित्रांनो, या ऑगस्ट महिन्यापर्यंत राज्य सरकारकडून कोणती अधिकृत घोषणा किंवा निधी हस्तांतरण केलेला नाहीये. तसेच PFMS संकेतस्थळावर FPO किंवा RFTPS च्या निर्मितीबद्दलही कोणतीही माहिती उपलब्ध नाहीये, जी की निधी हस्तांतरण पूर्वीची अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रक्रिया आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नंतर पाहूयात नमोचा सातवा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे. तर पहा, ज्यावेळी निधी हस्तांतरण केला जाईल त्यानंतरच योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि यासाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे, कारण की अद्याप योजनेच्या हप्त्यापूर्वीची तयारीच बाकी आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, नमोच्या सातव्या हप्त्यासंदर्भात अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा GR आलेला नाही, त्यामुळे तुम्हाला आणखी थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. तर अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. धन्यवाद आपण आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.